आजच्या भारताच्या ऑपरेशन सिंदूर आणि शिवरायांच्या गनिमी काव्याचा सुद्धा थेट संबंध आहे, कारण भारत सरकारनं वस्तुतः आज जाहीर केला होता मॉक ड्रिल जो देशभरात होणार होता, मात्र प्रत्यक्षात झाला पाकिस्तानवर स्ट्राईक. भारतानं हा गनिमी कावा करून दाखवला. दुसरीकडे पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर हल्ला करून भारतानं पुन्हा एकदा जगासमोर पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा फाडला, अशी प्रतिक्रिया संरक्षण तज्ज्ञ कॅप्टन योगेश भदाणे यांनी दिली आहे.
आपल्यासोबत आहेत कॅप्टन योगेश भदाणे. सर, एका बाजूला केंद्र सरकारने सांगितलं होतं की देशभर मॉकड्रिल करायचं आणि दुसऱ्या बाजूला असा हल्ला मध्यरात्रीच्या सुमारास करण्यात आलेला आहे. काय स्ट्रॅटर्जी असावी?
ही स्ट्रॅटर्जी बिलकुल आपल्या गनिमी काव्यासारखी आहे की आपण एअर स्ट्राईक केल्यानंतर अपेक्षित होतं की pakistan आपल्याला प्रतिहल्ला करू शकतो. त्याच्यासाठी आपण अगोदरच तयारी केलेली होती की बॉर्डरवरती कुठल्याही प्रकारे जो जमिनीवरनं हो, हवेतनं हो किंवा नौदलातनं हल्ला जरी झाला तरी त्याच्यासाठी आपले तीनही सैन्य दल तयार होते. परंतु तशी काही अजून आगळीक जर पाकिस्तानने करून आपल्या देशात बॉर्डर थ्रू एंट्री मारलेली असती तर त्यावेळेला आपली जनता घाबरून जाऊ नये आणि हा एक मॉक ड्रिलचा प्रकार आहे. या दृष्टिकोनातनं हा मॉक ड्रिल प्लस एअर स्ट्राईकची जी घटना आहे ती घडवण्यात आलेली आहे.
हे जे 9 ठिकाणी हल्ला झालेला आहे, ही तळं प्रामुख्याने काय सांगतात, काय विश्लेषण कराल आपण?
रॉच्या संघटनेने काही ठिकाणं शोधली जी आहेत, जैश ए मोहम्मदचं ठिकाण आहे, हिजबुल्लाचं आहे, ISIचं आहे. अशा ठिकाणी या आतंकवादींचा लष्करी तळ आहे जिथे पाकिस्तानी तरुणांना भूलतापा देऊन धर्माच्या नावाखाली यांचं ब्रेन वॉश केलं जातं, जिथं त्यांना ट्रेन केलं जातं, तिथं त्यांचे एकदम असे लॉन्चिंग पॅड आहेत आणि या लॉन्चिंग पॅडवरती हल्ला करण्याचे पूर्ण मनसुबे आपल्या इंटेलिजन्स एजन्सीने बांधलेले होते. हे पूर्ण नस्तोनाबूत करायचे. आता ही हल्ल्याची ठिकाणं म्हणजे मदरशाच्या ठिकाणी असतात. या मदरशांमध्ये या आतंकवादींना ट्रेन केलं जातं आणि भारतात त्यांना पाठवण्यात येतं एक सुसाईड बॉम्बर म्हणून. आपल्या इंटेलिजन्सने ही ठिकाणं हायर केल्यानंतर काल रात्री 12:30 ते 1:45च्या सुमारामध्ये <clears throat> मिसाईलने या प्रत्येक ठिकाणावरती एक एक ठिकाणावरती 8-8, 9-9, 10-10 मिसाईल डागण्यात आली आणि ही ठिकाणं उद्ध्वस्त करण्यात आली.
हे युद्ध आजच्या दिवसापुरतंच होतं, इथे थांबलं का पुढे काही दिवस चालू राहणार चकमक?
हे युद्ध नाही म्हणता येणार, ही एक लढाई आहे, आतंकवादाच्या विरोधात लढाई आहे. ही थांबणार नाही जोपर्यंत आतंकवादींचे जे म्होरक्या आहेत, बसलेला तो हाफिज सईद जो नेहमी विषारी सापासारखा भारताला दंश घ्यायला बघतो, त्याच्याबरोबर जो अझर मसूद आहे, त्याच्यानंतर अजून एक त्या अझर मसूदचा जो म्होरक्या आहे अहमद म्हणून, आणि अजून एक आतंकवादी आहे सैफुल्ला, यांना जोपर्यंत भारत कब्रिस्तानमध्ये पाठवत नाही तोपर्यंत आपली ही लढाई थांबणार नाही.
जोपर्यंत दहशतवाद्यांचा संपूर्णपणे नायनाट होणार नाही तोपर्यंत भारताला अशा स्वरूपाच्या कारवाया कराव्याच लागतील. परंतु भारताचा मुकाबला करण्याएवढी पाकिस्तानची आर्थिक आणि शस्त्रसामुग्रीची कुवत नसल्याचं देखील स्पष्ट होत आहे. कॅमेरामन मयूर बारगजेसह मुकुल कुलकर्णी, ABP Majha, Nashik.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.